नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Jaishankar माऊली. आज आपण जाणून घेणार आहोत श्री सद्गुरू शंकर महाराज धनकवडी निवासी सद्गुरूंची बद्दलची काही अपरिचित अशी माहिती जे जगाला माहीत नाही. आज Maharaj बऱ्याच ठिकाणी परिचित आहेत, पण काही लोकांना Shankar Maharaj म्हटलं की त्यांना माहीतच नाही की Maharaj म्हणजे नेमके कोण. परंतु त्यांच्याबद्दलच्या अशा काही गोष्टी आहेत जे जगाला अजूनपर्यंत माहीत नाही. महाराजांबद्दल फक्त लोकांनी गैरसमज पसरवले गेले की Maharaj सिगारेट पितात, महाराजांनी मद्यपान केले, काही म्हणतात की महाराजांनी मांसाहार केला. पण महाराजांबद्दल जे त्यांचे अवतार कार्य होते जगासमोर आणलेच नाही कोणी, आणि त्यामुळे Maharaj असे अपरिचित आहेत. पण त्यापैकी ज्या काही गोष्टी आहेत ज्या महाराजांबद्दलच्या गोष्टी जगाला माहीत नाही की Maharaj हे अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ Maharaj यांचे शिष्य होते. स्वामी महाराजांच्या संप्रदायातले एक अधिकारी व्यक्ती म्हणून महाराजांचं व्यक्तिमत्व होतं. आता बोलायचेच झाले तर स्वामी महाराजांच्या अनेक महत्त्वपूर्ण शिष्यांपैकी एक महत्त्वाचे शिष्य होते बाळाप्पा Maharaj. स्वामी जोग Maharaj यांचा जेवढा अधिकार स्वामी महाराजप्रमाणे होता तेवढाच त्यांच्यापेक्षाही कितीतरी पटीनं जास्त असा अधिकार Shankar महाराजांचा होता. आता महाराजांबद्दल काय गैरसमज होते हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट सुद्धा करा. धन्यवाद.